पुणे शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीनिमित्त वाहतुकीत काय बदल असणार आहेत याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले असून त्यांनी ही सत्ताधाऱ्यांसाठी शेवटची संधी असणार आहे असं म्हटलंय. तसंच जम्मू काश्मीरसाठी काँग्रेस पक्षानं निवडणूक जाहीरनामा जाहीर केलाय. तर भारतीय हॉकी संघानं आशियाई चॅम्पियन्स हॉकी करंडकाच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 17 सप्टेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गणेश विसर्जन मिरवणुकीची. पुणे शहरात गणेश विसर्जन मिरवणूक सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सुरू होतीये आणि या मिरवणूक कालावधीत नागरिकांची सुरक्षितता आणि वाहतूक सुरळीत राहावी यासाठी वाहतुकीत अनेक बदल करण्यात आलेले आहेत. या 2 दिवसांसाठी शहरात अवजड वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीतच शहरात वाहतूक व्यवस्था कशी राहील याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे अमित उजागर यांनी. ऐकूयात.
झाशीची राणी चौक अर्थात बालगंधर्व चौक ते महापालिकेकडे जाणाऱ्या रस्त्यावरील तोफखानापर्यंत काँग्रेस भवन रस्त्यावर दोन्ही बाजूला कुठल्याही वाहनांना प्रवेश असणार नाही, म्हणजे कुठली वाहनं या ठिकाणी लावता येणार नाही. मुख्य मिरवणूक मार्गावर नो पार्किंग असणार आहे. त्यामध्ये Lakshmi road, Kelkar road, Kumthekar road, Bajirao road, Shivaji road, Shastri road, Jain road, Karve road, Fergusson road, Khandoji Baba Chowk ते हॉटेल वैशाली या सर्वांना जोडणाऱ्या ज्या उपरस्ते आहेत त्या उपरस्त्यांच्या 10 मीटर परिसरात पण पार्किंगसाठी बंदी राहणार आहे. त्याचबरोबर PMP बसने जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर त्यासाठी महापालिका भवनसाठी SSPMS कॉलेजजवळच्या सगो बर्वे चौकातून शिवाजी महाराज पुतळा चौक ते मंगला थिएटर समोर कॉर्पोरेशन असं तुम्हाला जाता येणार आहे. त्यानंतर कॉर्पोरेशन ते पुढे चौकातून उजवीकडे वळून कॉर्पोरेशन समोरून प्रीमियर गॅरेज चौकातून डावीकडे वळता येणार आहे. या ठिकाणी सगो बर्वे भुयारी मार्गातून शिमला ऑफिस चौक मार्गे इच्छित स्थळी जाता येईल. टू व्हीलर्सच्या पार्किंगबाबत सांगायचं झाल्यास सारसबागेजवळ Peshwe park, Patil plaza parking, Dandekar पूल ते गणेशमाळा, गणेशमाळा ते राजाराम पूल, Nilayam talkies, MMCC college या ठिकाणी टू व्हीलर्सना पार्किंगची सोय करण्यात आली आहे. टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्ससाठी शिवाजी आखाडा वाहनतळ, Sanjeevani medical college ground, Fergusson college, BMCC रोडवरचं जैन हॉस्टेलचं मैदान, नदीपात्रात बाबा भिडे पूल ते गाडगीळ पूल अशा पद्धतीनं टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्ससाठी पार्किंग असेल. तर वाहतुकीसाठी सकाळी 7 वाजल्यापासून मिरवणूक संपेपर्यंत कुठले मार्ग बंद असतील हे पाहूयात. यामध्ये शिवाजी रोड, काकासाहेब गाडगीळ पुतळा जंक्शन ते जेधे चौक, लक्ष्मी रोड वरील संत कबीर चौक ते टिळक चौक. यानंतर सकाळी 9 ते मिरवणूक संपेपर्यंत बंद असणाऱ्या रस्त्यांमध्ये टिळक रोडवरील जेधे चौक, टिळक चौक, बगाडे रोडवरील सोन्या मारुती चौक ते फडके हाऊस चौक, गुरुनानक रोडवरील देवजी बाबा चौक ते हमजे खान चौक आणि गोविंद हलवाई चौक इथपर्यंत रस्ते बंद असणार आहेत. त्यानंतर तासाभराने सकाळी 10 वाजल्यापासून ते मिरवणूक संपेपर्यंत गणेश रोडवरील दारुवाला पूल ते जिजामाता चौक, केळकर रोडवरील बुधवार चौक ते टिळक चौक असा या वेळेमध्ये रस्ते बंद असणार आहेत. त्यानंतर दुपारी 12 ते मिरवणूक संपेपर्यंत या कालावधीमध्ये बाजीराव रोडवरील बजाज पुतळा चौक ते फुटका बुरुज चौक, कुमठेकर रोडवरील टिळक चौक ते चितळे कॉर्नर चौक, शास्त्री रोडवरील सेनादत्त चौकी पोलीस चौकीचा जो चौक आहे तिथून टिळक चौकापर्यंत ही रस्ते बंद असतील. त्यानंतर संध्याकाळी 4 ते पूर्ण मिरवणूक संपेपर्यंत JM रोडवरील झाशीची राणी चौक अर्थात बालगंधर्व चौक ते खंडोजी बाबा चौक, कर्वे रोडवरील नळस्टॉप चौक ते खंडोजी बाबा चौक, फर्ग्युसन रोडवरील खंडोजी बाबा चौक ते फर्ग्युसन कॉलेजचं मुख्य प्रवेशद्वार, त्यानंतर पुढे भांडारकर रोडवरील PYC Gymkhana ते गुडलक चौक, पुणे सातारा रोडवरील वोल्गा चौक म्हणजे निलान टॉकीचा जो चौक आहे तिथून ते जेधे चौक, पुढे सोलापूर रोडवरील 7 लव चौक ते जेधे चौक, प्रभात रोडवरील डेक्कन पोलीस ठाणं ते शेलारमामा चौक हे दुपारी 12 ते मिरवणूक संपेपर्यंत बंद राहणार आहे. तर वाहतुकीसाठी पर्यायी रिंग रोडही तयार करण्यात आले. यामध्ये Karve road, Nalstop Chowk, law college road, SB road, SB road junction, Ganesh Khind रस्ता, सिमला ऑफिस चौक, संचेती हॉस्पिटल चौक, इंजिनिअरिंग कॉलेज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील शाहीर अमर शेख चौक, मालधक्का चौक, बोलाई चौक, नरपतगिरी चौक, पुढे नेहरू रस्त्यावरील संत कबीर पोलीस चौकी, पुढे स्वारगेटजवळ 7 लव चौक, वखार महामंडळ चौक, शिवनेरी रस्त्यावरून Gultekdi, market yard, market yard junction, पुढे सातारा रोडवर लक्ष्मीनारायण थिएटर, पुढे सिंहगड रोडनी मित्रमंडळ चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, पुढे सिंहगड रोडवरील जंक्शन, त्यानंतर शास्त्री रोडनं सेनादत्त पोलीस चौक, पुढे अनंत कान्हेरे रोडवरून म्हात्रे पूल ते नळ स्टॉप असा हा मार्ग वाहतुकीसाठी रिंग रोड असेल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आरक्षणासंबंधीची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथं सोमवारी मध्यरात्रीपासून आपलं 6वं बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्याआधी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनीही सांगितलंय की सत्ताधाऱ्यांसाठी ही शेवटची संधी असणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी आपल्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. जरांगे म्हणाले आहेत की सत्ताधारी पक्षानं समाजाची नाराजी ओढवून घेऊ नये, राजकीय भाषा बोलू नये, मराठी कुणबी एक असल्याचा अध्यादेश शासनानं काढावा, हैदराबादसह सातारा संस्थानाचं गॅजेट लागू करावं, सगळे सोयऱ्यांबाबतच्या कायद्याची अंमलबजावणी करावी, कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यावीत, तसंच आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे सरसकट मागे घ्यावेत, शिंदे समितीचं काम सुरू करावं, EWS सह तीनही पर्याय सुरू ठेवावेत, शासनानं मागण्यांची तातडीची अंमलबजावणी करावी यासाठी यापूर्वी स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा सुरू केलंय. ते पुन्हा बोलताना म्हणाले की मला किंवा समाजाला राजकारणात जायचं नाहीये. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी मागण्यांची पूर्तता करण्यात यावी. मागणी मंजूर झाली नाही तर आमच्या नावानं ओरडू नये. सत्ताधारी पक्षाला ही शेवटची संधी आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे विधानसभा निवडणुकीची. जम्मू काश्मीरसाठी काँग्रेस पक्षानं निवडणूक जाहीरनामा जाहीर केलाय आणि यामध्ये भूमिहीन शेतकऱ्यांना दरमहा 4000 रुपये तर कुटुंबातल्या प्रमुख महिलेला 3000 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मात्र या जाहीरनाम्यात कलम 370 पुन्हा लागू करण्याबद्दल उल्लेख केलेला नाहीये.
जम्मू काश्मीरला पुन्हा पूर्ण राज्याचा दर्जा देण्याचं आश्वासन मात्र काँग्रेसकडनं देण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तारिक हमीद कर्रा आणि काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेडा यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. काँग्रेसची सत्ता असल्यास बचत गटांसाठी 5 लाख रुपयांचं कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. या राज्यातील नागरिकांसाठी 25 लाख रुपयांच्या आरोग्य विम्याची सुविधा सुद्धा करण्यात येईल. त्याचप्रमाणे राज्यातल्या सर्व पिकांसाठी किमान हमी भाव लागू करण्यात येईल. अल्पसंख्याकांसाठी अल्पसंख्याक आयोग तातडीनं स्थापन केला जाईल, असंही काँग्रेसच्या जाहीरनाम्यात सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प यांची. अमेरिकेचे माजी अध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प हे संभाव्य हल्ल्यातनं बचावले आहेत. त्यांच्यावर रायफल रोखून उभ्या असलेल्या एका व्यक्तीला सुरक्षा रक्षकानं वेळीच पाहिलं आणि तातडीनं गोळीबार केला. या हल्लेखोराला अटक झाली असून ट्रम्प यांना कोणतीही इजा झालेली नाहीये. दरम्यान मागल्या 2 महिन्यांमध्ये ट्रम्प यांच्यावर जीवे मारण्याचा हा दुसरा प्रयत्न होता. या घटनेनंतर ट्रम्प यांनी सुरक्षा रक्षकांचे आभार मानले आहेत. डोनाल्ड ट्रम्प हे पेन्सिल्व्हेनिया प्रांतात निवडणुकीचा प्रचार करत असताना 13 जुलैला थॉमस क्रुक्स या 20 वर्षाच्या युवकानं त्यांच्यावर गोळी झाडली होती. ही गोळी ट्रम्प यांच्या उजव्या कानाला चाटून गेली होती. सुरक्षा रक्षकांनी हल्लेखोराला गोळ्या घालून जागीच ठार केलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे झाडांसंबंधीची. आता तुम्हाला घरचे किंवा लगतचे झाडं तोडायची असतील तर थोडी काळजी घेण्याची गरज आहे, कारण विनापरवानगी झाडं तोडणं तुमचा खिसा रिकामा करू शकतं. कारण विनापरवानगी झाडं तोडण्याच्या दंडात सरकारनं आता भरमसाठ वाढ केली आहे. ही दंडाची रक्कम आता 50,000 रुपये इतकी करण्यात आली असून सरकारनं झाडं तोडण्याच्या कायद्यात सुधारणा केल्यानंतर याबाबतचा अध्यादेशही 5 सप्टेंबरला जारी केलाय. सगळीकडे वाढतं शहरीकरण व विकास कामाच्या नावावर मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल होतीये. आता झाडं तोडण्यासाठी संबंधित प्राधिकरणाची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे हॉकीची. सलग 2 ऑलिम्पिक्समध्ये पदकं जिंकणाऱ्या भारतीय पुरुष हॉकी संघानं सोमवारी झालेल्या आशियाई हॉकी स्पर्धेच्या उपांत्य लढतीत कोरियाचा 4-1 असा धुव्वा उडवलाय. यासोबतच भारतीय संघानं आशियाई चॅम्पियन्स हॉकी करंडकाच्या अंतिम फेरीत रुबाबात प्रवेश केलाय. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करण्याची भारतीय हॉकी संघाची ही सहावी खेप ठरली आहे. भारतीय हॉकी संघानं या स्पर्धेमध्ये 4 वेळा अजिंक्यपदाला गवसणी घातली असून आता 5व्या विजेतेपदासाठी हरमनप्रीत सिंगचा संघ प्रयत्नांची शिकस्त करणार आहे. 2018मध्ये ओमान इथं झालेल्या स्पर्धेमध्ये मुसळधार पावसामुळे अंतिम लढत होऊ शकली नव्हती. त्यावेळी भारत आणि पाकिस्तान यांना संयुक्त विजेते घोषित करण्यात आलं होतं.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. लोकप्रिय मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर हिनं नुकतंच एका मुलाखतीत लग्न संस्थेविषयी भाष्य केलंय. तसंच सई तिला कसा नवरा नकोय याबद्दल सुद्धा बोललीय. सई म्हणालीय, लग्न ही खूप मोठी जबाबदारी आहे, रोज यासाठी काम करावं लागतं. मी अजूनही लग्नाकडे कशी पाहते हे मला माहित नाही, पण इतकी वर्ष चालत आलेली ही संस्था आहे म्हणजे त्यात काहीतरी तथ्य असावं. ती पुढे म्हणालीय की मला आयुष्यभर एकटीला राहायला आवडणार नाही. मी खूप लाघवी, कुटुंब हवी असणारी मुलगी आहे, पण या स्टेजला मला लग्न करायचंय का? तर नाही. मी भावनिकरित्या स्थिरावण्याचा विचार केलाय, पण मी एका जागी स्थिरावणारी व्यक्ती नाहीये. मी शांत बसू शकत नाही असा माझा स्वभाव आहे. सध्या त्यासाठी काही प्रयत्न सुरू नाहीयेत. असं वाटतंय की काही महिन्यानंतर मी प्रयत्न सुरू करेन. नात्यात पारदर्शकता, आदर, स्वातंत्र्य असणं फार महत्वाचं वाटतं. एका पार्टनरनं दुसऱ्या पार्टनरला विचारलं की मला सोलो ट्रिपला जायचंय, तर दुसरी व्यक्ती विचारते की का? तर ही का विचारणारी व्यक्ती मला नकोय, म्हणून मी थांबले असं मला वाटतंय. या गोष्टी असल्या तर नातं आणखी फुलतं आणि बहरतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.